हाय, मी दीपाली झांबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही गेलो होतो गावाकडे, सासऱ्यांचे श्राद्ध होतं. श्राद्ध झाल्यानंतर एक छोटासा कार्यक्रम होता घरी, त्यासाठी ह्या करंज्या बनवायच्या सुरू आहेत. करंज्या मी, माझी बहीण, ही माझी बहीण, असे परत जावची आई आणि सासूबाई, जाऊबाई बाजूला बसल्या होत्या. असे सगळेजण करतोय. माझ्या बहिणीला माझ्याकडे मी राहिले व्हिडिओमध्ये म्हणून तिला घ्यायला सांगितलं, तिने मला घेतलंच नाही. नंतर जावच्या आईने, या आई त्यांच्या, त्यांनी चिमण्या छान बनवल्या त्या.
जेवलाय?
तुझे कणिक तू कुठं ठेवले?
नीट ठेव. चालू झालं का?
आजी काय करायला विचारायचं?
तू आजी काय करायला लागली?
आजी काय करायला विचार.
ते बघ आजी काय करायला, ते बघ बॉ चिमणी केली आजीने, ते बघ.
मला तसली चिमणी करायची.
आजी आता तळले का नाही ते प्लेट भरून ठेवलेलं समोरचं, नंतर आपण खायचंय.
ती मला असंच चिमणी खायची. असंच. आपा आपा अशी होत असते वर.
बघ झाले का नाही चिमणी तयार?
डोळे कसे?
डोले लावतात की थांब.
द्यायचं.
तो चोच केली त्याला, तो तो डोले बसवले आहे का डोला?
चांगलं.
हातात घे आता, हातात घे.
चिमणी.
हातात धरा, असा असा हातात.
मी पण धरू.
नाही नाही, तू धरायची नसती बाबा.
माझी बस करतो.
पळपुट फिरव.
कशा तीन तीन चिमण्या झाल्या, तीन तीन आहेत का? हे, हात लावायचं नाही, हात घाण असतो, ते देव बाप्पा करायचाय.
ती पुरी केली बरोबर.
बस का बाई, बाई बस का?
कडन पाणी लाव म्हणजे फुटत नाही.
काय करायचं?
नाही मला बी.
तळून खायची आहे.
हो, केला पण.
कच्ची चालत नाही का?
सावकाश सावकाश घे.
मला बी.
बाई उचलून दे का?
हा धरी.
घे.
जावा तिकडे द्या, जावा तुमच्या आईला.
जावा दे, जावा.
तुमच्या आईला द्या जावा.
तळून दे.
हात असं धरावं. हा बघ, ह्याच्यात ठेव, ठेव इथं, ह्यात ठेव. हा इथं तुझी पण ठेव इथे.
घे गरम गरम खाऊन.
ए छकुली.
मोहर फुटली की काढायचं, मोहर फुटली की
हा घ्या घ्या तुमच्या दोघांचं.
मोहर फुटली की.
आणि कसलं काढायचं आहे?
हा, घे पियुष, घे तुझी चिमणी. पियुष, तुझी चिमणी उचल. बघू बघू, इथे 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 इथं बरं. हा, असं हातात धर, असं हसतेच लगे. तुला माहित आहे का व्हिडिओ काढायला म्हणून? कोणी केले चिमणी?
आजीनं.
कुठल्या कुठल्या आजीने केल्या? ही काय? नीट दाखव, नीट दाखव. त्या आजीने केले. मग आजीला thank you म्हण की.
Thank you.
अगं बाई गं.
खावा खावा. उचला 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 तुमचं.
म्हणजे
जी चिमणी उडाली.
पोपट उडाला.
पोपट.
पोपट पिसटला.
ही चिमणी कोणाची आहे?
माझी.
खावा.
ही न्यायचं की.
खावा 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 खावा.
गॅस बारीक कर.
चिमणी.